रोहित बडवे वेदवाणी या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
नमस्कार, मी रोहित बडवे, रोहित बडवे वेदवाणी या यूट्यूब चॅनलवर आपण सर्वांचं परत एकदा स्वागत करतो. येत्या अठ्ठावीस तारखेला आणि रात्री बारा नंतर हे ग्रहण लागणार असल्या कारणानं आपण एकोणतीस तारीख म्हणूया. अठ्ठावीस अधिक एकोणतीस या दिवशी वार शनिवार अधिक रविवार या दिवशी जे ग्रहण आहे खंडग्रास चंद्रग्रहण आहे. कोणत्या राशींना फल मिळणार आहे, कोणत्या राशींना शुभ आहे, कोणत्या राशींना अशुभ आहे आणि कोणत्या राशीला मिश्र फल मिळणार आहे ते मी तुम्हाला सांगतो. मिथुन राशी, कर्क राशी, वृश्चिक राशी, कुंभ राशी यांना शुभ फल सांगितलं आहे. सिंह, तुला, धनु, मीन या राशींना मिश्र फल सांगितलं आहे. मेष, वृषभ, कन्या आणि मकर या राशींना अनिष्ट फल आहे. ज्या राशींना अनिष्ट आहे त्या राशींच्या व्यक्तींनी आणि गर्भवतींनी हे ग्रहण पाहू नये. धन्यवाद. रामकृष्ण हरी.